नमस्कार मित्रांनो, कसं आहे? तर मित्रांनो, आपला व्लॉगिंग चॅनल उघडलेला आहे नवीन. तर मित्रांनो, उद्या संध्याकाळी नवीन व्लॉग तुमच्या आपल्या सर्वांच्या म्हणजे मनाला लागणार असा व्लॉग येत आहे. तर मित्रांनो, फुल फुल असा सपोर्ट फुल केला पाहिजे तुम्ही. तर असा सपोर्ट करा ना मित्रांनो की हा नुसता धिंगाणा झाला पाहिजे यूट्यूबला हो, नुसता धिंगाणा, जाळ ऊस फेर सगळं ते गुलाल सगळं सगळं धिंगाणाच. मित्रांनो, आपलं यूट्यूब चॅनल होता ते सस्पेंड झाला, गेमिंग चॅनल होता ते सस्पेंड झाला, आता हा व्लॉगिंग चॅनल आहे Abhishek Londhe Vlogs, तुमचं स्वागत करत आहात. तर मित्रांनो, आपण लगेच आता हा डेमो म्हणून टाकत आहे. तुम्हाला कसं वाटतं ते अगदी कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब, बेल आयकॉन बिकॉन, घंटा मिंटा सगळं राडा करून टाका हो. तर मित्रांनो, हा आजचा लुक हा दिसत आहे ते मला नक्की सांगा. धन्यवाद.